Maratha आरक्षणासंदर्भातली ही एक सगळ्यात मोठी बातमी आहे. सगळे सोयरे नोंदींसंदर्भातला अध्यादेशाचा मसुदा घेऊन सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंच्या भेटीला निघालेलं आहे. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री, सामाजिक न्याय सचिव सुमित भांगे, विभागीय आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांची बैठक पार पडली आणि या बैठकीत अध्यादेशाच्या मसुद्यावर अंतिम निर्णय झालेला आहे. जी आरची कॉपी घेऊन सरकारचं हे शिष्टमंडळ जरांगेंच्या भेटीला निघालेलं आहे. जरांगेंना मुंबई बाहेरच रोखण्यासाठी सरकारनं मोठा निर्णय घेतल्याचं देखील समजतंय. तर सगेसोयरे या संदर्भातला अध्यादेश आता त्याचा मसुदा जो आहे तो तयार झालेला आहे आणि या मसुद्याला घेऊन आता मनोज जरांगे यांची भेट सरकारचं शिष्टमंडळ घेत आहे. जरांगेंना या मसुदा दाखवणार आहेत आणि त्या मसुद्यानंतर चर्चा देखील होईल. सागर आवड आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सागर, सरकारचं शिष्टमंडळ जे ते जरांगेंना भेटण्यासाठी आता येत आहे, किती वेळात हे शिष्टमंडळ इथे येऊ शकतं, चर्चा किती वेळ चालू शकते, काय या संदर्भातली माहिती?
नक्कीच शासनाचं शिष्टमंडळ जे आहे ते आता जरांगे ज्या ठिकाणी थांबलेले आहेत त्या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि म्हणजे पुढील पाच ते सात मिनिटात बैठकीला सुरुवात होईल. मराठा बांधव जे आहेत ते शिष्टमंडळ आल्यानंतर घोषणाबाजी करताना आपल्याला पाहायला मिळतात. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा दिल्या जातात. मनोज जरांगे आग आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा सुरू आहेत आणि शिष्टमंडळ आता आतमध्ये दाखल झालेलं आहे. आपण बघू शकतो की जरांगेंबरोबर आता काही वेळात चर्चा जी आहे ती सुरू होईल. शिष्टमंडळातले पदाधिकारी जे आहेत तेही आता दाखल झालेले आहेत. सगळे सोयरे या शब्दावरून अध्यादेश जो आहे तो घेऊन शिष्टमंडळ आल्याची माहिती मिळते. त्यामुळे हा अध्यादेश जर असेल आणि दिलं तर हे आंदोलन संपण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मात्र गुलाल घेण्यासाठी हे सर्व कार्यकर्ते त्यातील काही असतील ते नक्कीच आझाद मैदानावरती जातील, अन्यथा या ठिकाणी हे आंदोलन स्थगित होईल. मात्र आता शिष्टमंडळाबरोबर जरांगे पाटील काय चर्चा करतात, शिष्टमंडळ त्यांचं समाधान करतंय का, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
बिलकुल सागर, आणि आपण बघतोय की आता जरांगे नेमकी किती वेळात या शिष्टमंडळाला भेटणार आहेत, जरांगेंकडून या शिष्टमंडळ या ठिकाणी भेटीला येतं या संदर्भात काही माहिती देण्यात आलेली आहे किंवा काही प्रतिक्रिया आलेली आहे का?
नक्कीच शिष्टमंडळ आता भेटीसाठी आतमध्ये गेलेलं आहे आणि जरांगेंबरोबर आता चर्चा सुरू झालेली आहे. आता जरांगे पाटील काय भूमिका घेतात, शिष्टमंडळाचं काय ऐकून घेतात, शिष्टमंडळ नेमकं काय घेऊन आलंय ते त्यांचे जे वकील आहेत जरांगे पाटलांचे ते पूर्ण पाहणी करतील.
सागर थोडं थांबवतोय. सागर
शिष्टमंडळ.
थोडंसं बोल.
सरपंच साहेब त्यांनी तुमच्याकडे सगळे सोयरे संदर्भात मागणी केली, काय एकंदरीत काय कशा प्रकारचं आहे?
अध्यादेश पॉझिटिव्ह आहे.
साहेबांना सांगतो आम्ही चर्चा करू.
परंतु दोन ते तीन तास चर्चा झाली, काही सुवर्णमध्य काढण्यात आलं का? कारण की सकाळची चर्चा फे- फेल झालेली होती सर.
ऐका ना, अगोदर चर्चा उद्या ना, चर्चा
सुमंत सर, सकाळची चर्चा ही फेल.
ऐक ना, चर्चा उद्यात ना, चर्चा उद्यात ना अगोदर.
पॉझिटिव्ह आहे का फक्त एवढं सांगा.
मनोज जरांगे पाटील साहेबांना आम्ही आता भेटतोय, भेटण्यासाठी आलो आम्ही,
पॉझिटिव्ह आहे का? बी पॉझिटिव्ह
सर, अध्यादेश काढलाय का?
भेटण्यासाठी आलोय,
सुवर्णमध्य काढलाय का या सगळ्या संदर्भातला?
काय आहे? पॉझिटिव्ह आहे का?
भेटण्यासाठीच आलो आम्ही.
समाधानकारक उत्तर आहे का? बस एवढंच. समाधानकारक
त्यांच्यासोबत आमची चर्चा होईल,
समाधानकारक उत्तर आहे का?
भेटण्यासाठी आलो आपण.
त्यांनी मागितलं
सर, सर उद्या उद्याचा मोर्चा सर मुंबईत जायची वेळ येणार नाही.
ऐका ना, चर्चा उद्यात ना.
अत्यंत महत्वाच्या टप्प्यावर हा मोर्चा आहे, कारण जर अध्यादेश जर समाधानकारक नसेल तर उद्या मुंबईमध्ये चालतील ते काय सांगाल?
सर, उद्याचा मोर्चा मुंबईमध्ये जायची वेळ येणार नाही. सर, उद्याचा मोर्चा मुंबईमध्ये जायची वेळ येणार नाही. काय वाटतं सर, असं वाटतं काय संदर्भात कुठल्या प्रकारचा निर्णय होऊ शकतो?
ऐका ना सरपंच साहेब, तुम्ही सांगा ना.
उद्याचा मोर्चा मुंबईमध्ये जायची वेळ येणार नाही याच्यामध्ये.
तर मग काय होणार?
सर, काय म्हणाल की कशा काय सकारात्मक चर्चा होऊ शकते का?
याप्रमाणे मोठी घडामोड घडेल की अशा प्रकारे जर घडामोड असेल तर मग ते ऐकणार नाहीयेत आणि मग त्यामुळे उद्या मुंबईमध्ये येतील.
सर, मोठ्या प्रमाणामध्ये मनोजचा आंदोलक आहेत ते या ठिकाणी मोठी गर्दी होऊ शकते मुंबईमध्ये जाण्यासाठी.
मुंबई पोलिसांनी त्यांना विनंती केलेली आहे, मुंबई पोलिसांनी त्यांना सांगितलेलं आहे, तर अशा प्रकारे जर हा उद्या बारा वाजता जर निघाले तर मोठ्या कायद्याव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतोय आणि मग याच्यामध्ये पुढे क्रिटिकली काही कंडिशन निर्माण होऊ शकतात.
तर काय कायदा व्यवस्था संदर्भातला काय होऊ शकतं का सर? सर, मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होऊ शकतो सर.
तर तो समाधानकारक उत्तर मिळण्यासारखा अध्यादेश तुम्ही आणलेला आहात का?
आम्ही जरांगे पाटील साहेबांना भेटण्यासाठी आलो आहोत. माझ्यासोबत विभागीय आयुक्त औरंगाबाद मधुकर आरनाथ टेंपे आहेत, छत्रपती संभाजीनगरचे, आणि बाकी आमचे शिष्टमंडळामधले अधिकारी आहेत. तर साहेबांच्या सोबत आता चर्चा होईल. चर्चा झाल्यानंतर साहेब आपल्याला बोलतील.
तुम्ही कोणत्या विषयावर त्यांना भेटण्यासाठी आलात?
सर, महाराष्ट्र
कोणत्या विषयावर?
आपल्याला सांगितलं आता चर्चा करण्यासाठी
सर, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे की हा मोर्चा नवी मुंबईत थांबणार की उद्या मुंबईमध्ये जाणार, त्यामुळे सकारात्मक
कोणता विषय काय? विषय काय? विषय घेऊन जा.
साहेबांच्या सोबत चर्चा झाल्यानंतर साहेब सांगतो.
कोणत्या विषयावर तुम्ही बोलणार आहात त्यांच्याशी?
आता बोलतोय आपण, चर्चा करतोय.
ओके, ठीक आहे.
ठीक आहे, चला चला, थोडं थांबूयात ना सर.
अध्यादेशमध्ये काय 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 झालंय?
सर हा थांबूयात ना, सगळं चर्चा झाल्याशिवाय चर्चा झाल्याशिवाय काय बोलणार मला सांगा. Thank you thank you. थोडा थोडा वेळ द्या, थोडा वेळ द्या, सगळ्यांनी सहकार्य करा, सहकार्य करा, थोडा वेळ द्या, थोडा वेळ द्या. नाही झालं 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 झालं, थोडा वेळ द्या. सरपंच साहेब सांगा ना, सगळ्यांना विनंती आहे, थोडा वेळ द्या. सगळ्या माध्यमांना विनंती आहे, माध्यमांना विनंती आहे, थोडा वेळ द्या.
त्यांना बोलते, त्यांचं डिस्कशन होते मग ते.
सर तुम्ही सांगा ना सगळ्यांना, थोडा वेळ द्या ना, मग जोपर्यंत चर्चा होणार नाही तोपर्यंत.
ऐका ना, तुम्ही एक सर थोडा सविस्तर बाहेर द्या, सगळे बाहेर जातील ना, मग एवढं कशाला गर्दी होईल मग?
अरे बाबा, चर्चा झाल्यानंतरच होणार ना सागर, थोडा वेळ द्या ना सागर, थोडा वेळ,
चर्चा झाल्यानंतर या ठिकाणी नवी मुंबईमध्ये दाखल झालेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
थोडा थोडा वेळ द्या, चर्चा होऊ दे.
चला चला बाहेर चला.
सगळ्यांनी सहकार्य करा, विनंती आहे सगळ्यांना, विनंती आहे,
मीडिया समोर चर्चा होणार आहे का?
अध्यादेश आता या
थोडा वेळ द्या.
मीडिया समोर चर्चा होणार
ते घेऊन की नाही हे अत्यंत महत्वाचं असेल.
आपण सध्या आपण पाहू शकतो की अध्यादेश घेऊन अ, संपूर्ण सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते आता
जर अशा प्रकारचा अध्यादेश नसेल तर पुढच्या आंदोलनाची दिशा याप्रमाणे पुढे ठरणार आहे की ते बारा वाजता मुंबईमध्ये निघणार आहेत. त्यामुळे या अध्यादेशावर ते समाधान समाधानकारक उत्तर देत. तर काय आहे विषय, काय तुम्ही घेऊन आलात?
मनोज जरांगे पाटील साहेबांना आम्ही भेटणार आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहेत आणि चर्चा झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील साहेब आपल्याशी बोलतील सविस्तर.
हो sir, sir ही बैठक मीडिया समोर होणार आहे कशा?
Thank you thank you thank you. साहेब ठरवतील ते. Thank you.
तर यावेळेला शिष्टमंडळाचे
आपण लांबूनच आहे. व्हिज्युअल्सच देतो.
तर आपण बघतोय यावेळेस सरकारचं शिष्टमंडळ इथं पोहोचलेलं आहे, परंतु हे जे शिष्टमंडळ जे आहे त्यांनी मात्र मनोज जरांगेंशी बोलूनच पुढचा निर्णय जाहीर होईल असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता मनोज जरांगेंसोबत चर्चा हे शिष्टमंडळ करणार आहे. नेमकं या शिष्टमंडळानं काय सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशासंदर्भात नेमकी काय ऍक्शन घेतलेली आहे किंवा सरकारनं काय भूमिका घेतलेली आहे त्या संदर्भात देखील मनोज जरांगेंसोबत चर्चा होईल. आणि हे सरकारचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून आता इथं आलेलं आहे. मनोज जरांगेंशी आम्ही भेटू, त्यांच्याशी चर्चा करू, बोलू आणि मगच या संदर्भात आम्ही आपल्याला माहिती देऊ असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आता मनोज जरांगे यांच्यासोबत त्यांची बैठक होणार आहे. ही बैठक आता कॅमेरासमोर होते का, मीडियाच्या प्रतिनिधींसमोर होते का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. झी चोवीस तासवर तुम्ही आता सरकारच्या शिष्टमंडळाची सरकारचं जे शिष्टमंडळ आहे ते अध्यादेशाचा मसुदा घेऊन मनोज जरांगेंच्या भेटीला आलेलं आहे, ती बातमी आपण बघतोय. आणि यावेळेस मनोज जरांगे पुढच्या काही क्षणात या सरकारच्या शिष्टमंडळासोबत चर्चा करतील, त्यावेळेसचे सगळे अपडेट्स झी चोवीस तासवर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. यावेळेसची एक सगळ्यात महत्त्वाची बातमी, मनोज जरांगे यांची या आधी देखील सरकारच्या शिष्टमंडळाबरोबर एक बैठक झाली होती, परंतु निष्फळ ठरली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलावून घेतलं. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत देखील मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि त्यानंतर या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून अध्यादेश जो आहे त्याचा मसुदा तयार करण्यात आलेला आहे. सगळे सोयऱ्यांच्या या अध्यादेशाचा मसुदा तयार झालेला आहे आणि हे शिष्टमंडळ आता मनोज जरांगेंच्या भेटीसाठी म्हणून इथे आलेले आहेत.